तुझं नाव काय बेटा?
माझं नाव शुभम आहे.
अं, तिथं काय झालं होतं आत्ता?
तिथं सा- साप मायाने एक माग लागला, मी तिकडे पळून गेलतो.
हो का? अंगावर आलं तुझ्या?
हो.
लय घाबरला का तू? बरं बरं ठीक आहे, चालतंय. आता पकडला का मग? कोणी पकडला?
हो, तुम्ही वि- विशाल भाऊनी पकडला.
चला नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र विशाल गायकवाड. चला तर आपल्याला एका ठिकाणून कॉल आला होता, तर तिथे ते बोलले की तिथे जोडा आहे सापाचा. चला आपण मित्रांनो आपण पुढे तिथे जाऊन बघूया कोणता साप आहे काय आहे तर, आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चला
उभा आहे का? ते नाही येत. जायला तर उभा रे. मग.
चला तर मित्रांनो आपण आता ते लवकरच पोहोचूया. तर मित्रांनो आपण कॉलच्या तिथं आलेलो आहे. तर माझ्या आधी तिथे आमचे सोबतचे सहकारी मित्र माझे शिवाभाऊ तिथं आले होते. ते बघत होते कोणता साप आहे, तर त्यांनी सांगितलं नाग जातीचा आहे. तर मी त्या सापाला आता पकडलेलं आहे मित्रांनो. तर त्याची कात निघत होती, तर त्यामुळे त्याला आम्हाला थोडं हळू काढावं लागलं. तर मित्रांनो बघा, त्याच्या म्हणजे शरीराची कात तो सोडत आहे त्या पोत्यामध्ये पूर्ण. तर तो अर्धा एक घंटा झाला तिथंच बसलेला होता एका जागेवर कात सोडत असल्यामुळे. तर आपण त्याला लवकरच थैलीमध्ये वगैरे कशा तरी भरू मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर चला.
पूर्ण डोळ्यावर याच्यावर त्याच्यावर कातीन लय मोठी कातीन. व्हिडिओ काढायला लागला इकडून. चांगला व्हिडिओ काढायला ही काती उडू कोणी बघितला होता तो?
हे मित्र हे सल्लो, त्याने फोन आलता मला.
हा. अच्छा अच्छा.
म्हणलं हे काय आपल्याकडून रॅटाच्या मागायला नाही म्हणलं, मी त्याला काढला होता बाहेर, पण म्हणले आपल्याकडून रॅटाच्या मागे नाही म्हणले, विशाल बोलत फोन लावा लागेल म्हणलं.
हा.
आता म्हणलं कशाला जादा केल्यापेक्षा दुरून त्याच्या
हा. बघून घ्या आता, आडे अडचणचे नाही का साप जाऊनच बसणार आहे तिथं. घ्या त्याला काहीतरी टाकायला घ्या.
हम्म. दोन चांगली चांगली
हम्म?
नाही, काकी नंतर काढू आपण.
चला जा, चला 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 चला.
काकी आली का तुला जात?
हम्म, कातीन थोडा लागला.
सगळे लय मोठे घेऊन झाले त्याच्यामुळे तो जरा
टाका कोण खाली टाक, खाली टाका. काकींमुळे थोडा हे झाला तो. वरती यायला लागला तो. थांब, वरती यायला लागला. ते बघ ते तोंड खोलायला लागला त्याला.
अरे ते डायरेक्ट अंगावर आलता ना तो माया.
त्या दिवशी तर झालं ते. ह्यो?
हा मग त्याला मी बाहेर काढलं, डायरेक्ट अंगावर आला तो, फसकन फणी काढली
हम्म.
पुरा जाऊ द्या मध्ये जातो.
मला. लपडे करायला लागला म्हणले.
जाण्याच्या आतमध्ये जावंच नाही वाटत त्याला.
तिथून हिट मारायला
हम्म,
बस बस, इथून घ्या डायरेक्ट, इथून घ्या डायरेक्ट, इथून घ्या, पुढे नाही.
तिला नाही मारलं. चल बांध, चला घेतो इथे.
पट्टी लो ना.
घेऊन पळाला ना, नाही का?
का पळाल तू तिकडे त्या झाडाकडे?
तो माझ्या अंगावर आलता म्हणून तो इतकं दूर भागायचा.
हा, तुझ्या मागे लागला होता का?
हो.
हा, कुठं पळाला मग? धर, तू पकड आता एकदा त्याला.
नको रे.
तर बघा मित्रांनो, आपण एक साप पहिले पकडला होता, तो इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर तेच बोलले की आणखीन साप असेल तर आम्ही चेक करतो. त्यामुळे आम्हाला त्यांनी तिथे थांबवलं. तर ते सगळे बॅग वगैरे ते कचरा वगैरे काढत आहे, जेणेकरून त्यांचं सामान ते खाली करत आहे. जर दिसला तर इथल्या इथं पकडलं जाईल मित्रांनो. त्यामुळे आम्ही तिथंच थांबलेलो आहे आणि ते सामान वगैरे बाजूला करत आहे. तर बघू, जर मित्रांनो भेटला तर तुम्हाला ल- नक्की दाखवूया, नाही भेटला तर आपण हा रिलीज करण्यासाठी जाऊया. चला तर मित्रांनो, आपण फॉरेस्टच्या जंगलामध्ये त्याला रिलीज करण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, हा भारतीय नाग आहे, याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. तर मित्रांनो बघा जात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये जर काही चुकलं असेल तर मित्रांनो माफ करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा आहे. तर चला तर मित्रांनो, धन्यवाद.